तुला एवढा बैल आवरानी बेती तुला ना कान खाली धरून तुला. ए मान्या, तुझ्या डोक्यावर पारडाय काय रे? तुम्ही दुव पारडाय आत्तेवानी गडीन तुला शेळी एवढा बैल धरता येईना.
रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी संतोष आणि स्वागत करतो तुमचं Shetkari brand Pune YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय धामणे गावामध्ये आई काळूबाईची यात्रा. यात्रा उत्सवानिमित्त घाटाची मुलाखत. मुलाखत खूप छान झालेली आहे. विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण येऊ जरा तरुणांचं मार्गदर्शन, अभ्यासू व्यक्ती. नाव सांगा बाबा तुमचं.
माझं नाव अंकुश नंदाबा कोळेकर.
या गावामध्ये गेली 50 वर्ष सार्वजनिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या ग्रामदेवतेची यात्रा प्रत्येक गावामध्ये होते. तसं काळूबाई देवी हे आमच्या गावचं ग्रामदैवत आहे आणि ती आम्ही गेली अनेक वर्ष यात्रेच्या याच्याप्रमाणे किंवा बैलगाडा शर्यती, कुस्त्यांचा आखाडा, करमणुकीचे कार्यक्रम हे सगळे नियोजन पद्धतीने करतो आणि गावामध्ये सार्वजनिक एकोपा ठेवण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलेलं आहे. आमची तरुण मंडळी आज आमच्या सोबत आहेत, आमच्या शब्दाखातर पाहिजे त्या ठिकाणी उभं राहतात. प्रत्येकजण आपल्या जबाबदारीने काम करतो. आणि ह्या देवीच्या यात्रेचं महत्त्व तुम्हाला सांगायचं झालं साहेब, तर काळूबाई देवीवर आमची फार मोठी श्रद्धा आहे. एक साधारणतः 50 वर्षापूर्वीचा काळ पाहिला तर आमच्या इथनं मांढर देवीला बैलगाडीमध्ये लोक याला जायचे आणि मग बैलगाडी घेऊन गेल्यानंतर पुण्यात मुक्काम, पुढं मुक्काम, 2-3 दिवस जायला लागायचे, 3 दिवस यायला लागायचे. 6 दिवसाचा बैलगाडीच्या प्रवासाने लोक जायचे आणि ही गोष्ट आमच्या लहानपणी आम्ही पाहिलेली आहे. आणि मग नंतर यात्रा देवीचं महत्त्व वाढल्यानंतर प्रत्येक घराघरामध्ये देवीबद्दलची श्रद्धा आहे. आणि मग आमची जुनी काही भगत मंडळी होती, त्यांनी त्या ठिकाणी तिथल्या मंडळींशी चर्चा करून, पुजाऱ्याशी चर्चा करून की वो इतक्या दूरवरून आम्ही येतोय जातोय, मग इथलं देवस्थान आम्ही आमच्या गावामध्ये नेले तर काय होईल? तर त्यांनी परवानगी दिली, देवीला कौल मागितला आणि त्या पद्धतीनं मग आम्ही इथं स्थापना केली. आता ती स्थापना होऊनही मला वाटतं एक 30 एक वर्षाचा कालावधी झाला असेल आणि ते सातत्यानं आम्ही तो उत्सव मोठ्या संख्येने करतो. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की काळूबाईवर श्रद्धा असणारी या महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये महिला तुम्हाला भेटतील.
बरोबर.
आणि त्याचं कारण असं आहे की मग इथल्या दूरवर जाऊन आता मध्यंतरी एक काळूबाईची दुर्घटना झाली, तुमच्या परिसरातली लोक त्याच्यामध्ये होती.
बरोबर.
तर मग त्याच्यावर जास्त हे करण्यापेक्षा मग आता आमच्या भागामध्ये देवीचं महत्त्व इतकं वाढलंय की आपल्या खेडच्या पश्चिमेकडची जवळजवळ सगळ्याकडच्या महिला या ठिकाणी देवीला येतात आणि पुरुषांपेक्षा महिलांची संख्या यात्रेमध्ये तुम्ही जे या, तुम्हाला आता आम्ही निमंत्रित करतोय, तर ती महिलांची संख्या जास्त दिसेल. आणि तोही कार्यक्रम देवीचा जो मेळा मेळा ज्याला म्हणतात की जो हे मिरवणूक काढली जाते तीही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने होते. स्वयंसेवक मंदिरामध्ये पण असतात, ते त्यांची जबाबदारी सांभाळतात. तिथल्या देणग्या स्वीकारण्याचे कार्य काही ठराविक मंडळी त्या ठिकाणी करत असतात. घाटाचं नियोजन करणारी काही मंडळी आहेत, आखाड्याचं नियोजन करणारी काही मंडळी आहे. म्हणजे प्रत्येकाला त्या यात्रेमध्ये स्वतःचा सहभाग असावा आणि त्यांना तो मोठेपणा वाटतो आणि काम करायलाही उत्साह वाटतो. त्या पद्धतीने सगळं 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तरुण तरुण मुलांच्या हातामध्ये ती यात्रा दिली आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडतो.
धन्यवाद.
आता अख्खा महाराष्ट्र नाही की तुम्हाला कोण ओळखत नाही. काळूबाई कला नाट्य मंडळाचे अध्यक्ष संदीप दादा कोळेकर. तर आता हा तुमचा जो घाट आहे, तर ह्या घाटामध्ये म्हणजे टोकन किती झालेले आहेत?
आमचे सकाळीच टोकन झाले, एक 300 टोकन आमचे झाले आणि आज संध्याकाळी सर्व यात्रा कमिटी आम्ही एकत्रित एक सामोच्याने बसून आम्ही ते लकी ड्रॉ पद्धतीने PDFद्वारे गाडा मालकांपर्यंत पोच करणार आहोत.
बरं, आता मला सांगा, हा जो घाट आहे हा किती फुटाचा आहे?
हा घाट 420 फूट आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आम्ही कमी नाही केला आणि वाढवलाही नाही. जे रेग्युलर पद्धतीने जे सातत्याने आहे याची लांबी ते आम्ही कंपल्सरी ठेवलेली आहे.
बरं, आता मला सांगा की 300 गाड्या झालेली आहेत, तर पहिल्या दिवशी किती असणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी किती असणार आहे?
पहिल्या दिवशी आम्ही एकूण 1 ते 50 म्हणजे 150 गाडा पहिल्या दिवशी आम्ही पळवणार आहोत आणि उर्वरित जो काही 150 गाडा आहे तो दुसऱ्या दिवशी.
आता गावचे जे गाडे आहेत त्यांना कोणत्या दिवशी प्राधान्य आहे?
गावचे गाडे आहेत तर त्यांना पहिल्या दिवशी थोडेफार गाव पहिल्या दिवशी पळवले जातील, उर्वरित दुसऱ्या दिवशी पळवले जातील. यात्रा अशी 3 तारखेला पहिला दिवस बैलगाड्याचा, मध्यंतरी आखाड्याचा दिवस कुस्त्यांचा जंगी आखाडा आणि उर्वरित जे काही बैलगाडे राहिलेत ते 5 तारखेला, असे 2 दिवस.
अध्यक्ष, तुमचं नाव सांगा.
मी धामणे यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष आहे. माझं नाव संतोष बबन कोळेकर.
तर आता जे पाहुण्यांची गाड्या येणार आहेत तर त्यांच्यासाठी इथं सोय काय केलेली आहे?
पाहुण्यांच्या गाड्यांसाठी का कुठली जीवितहानी किंवा कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून आम्ही यथोचित असा प्रयत्न केलेला आहे. सुसज्ज असं वरती आळ्याचं नियोजन केलेलं आहे आणि मनुष्यहानी टाळावी याच्यासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आमच्या घाटात असणार आहे.
आता मला सांगा की जो बांडा ग्रुप आहे, बैल पकडायला जी पोरं असतात, बांडा ग्रुप म्हणून आंबेगावमध्ये प्रसिद्ध आहे, तर असं काही नियोजन आहे का इथं?
आता इथं हा थोडासा ग्रामीण भाग आणि आमचं छोटंसं खेडेगाव आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळी एक जीवानी कार्य करणारी, काम करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे आम्ही इतर कोणाला पाचारण करण्यापेक्षा आम्ही आमच्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचा व कोणालाही व प्राण्यांना किंवा माणसांना काही धोका होईन असं हा होणार नाही.
घाटाचं सालाबादप्रमाणे वैशिष्ट्य असं असते की इथे कुठल्याही प्रकारची वशिलेबाजी किंवा दडपशाही असलं कुठल्याही प्रकारचं वातावरण तयार होत नाही. आमचा जो 800,000 लोकसंख्येचा गाव आहे हा पूर्णपणे एक जीवानी एका विचारानेशी चालणारा गाव आहे. त्याच्यामुळं बाहेरची माणसं किंवा बांडा ग्रुप काय जे तुम्ही म्हणताय असं काही विषय नसतो. आमच्या इथं स्व इच्छेने स्वयंसेवक म्हणून आजही आमच्या गावातली 10-20 पोरं तयार आहेत. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
धन्यवाद.
माझे नाव संजय बबन कोळेकर. मी यात्रा कमिटीमध्ये गेल्या 20-25 वर्षापासून सक्रिय आहे आणि जो काही हिशेबाचा किंवा देवघेवीचा जो पैसा आहे तो कुठेही वेगळ्या कारणासाठी किंवा वायात जाऊ नये याची दक्षता घेऊनच आपण सगळं काही पाहतो.
आता अलाउन्सर कोण कोण असणार आहे काय?
अलाउन्सर ठरल्याप्रमाणे गेल्या वर्षी जे होते ते खेंगले कावडे ते कंटिन्यू.
आणि घड्याळ मास्टर कोण असणार आहे?
घड्याळ तानाजी अंकुश कोळेकर सर आहेत, ते यांचे मुलगा आहेत. आणि आमचा घड्याळाचा निर्णय काटा, कोणाची वशिलेबाजी किंवा काही होणार नाही. काटा 12 म्हणजे काटा 12च होणार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा प्रथम.
अरुण बाबुराव करंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य.
तर आता हा तुमचा यात्रेचा गाडा भरणार आहे.
ओके.
तर याचं नियोजन कसं आहे?
आता ही आमची एक देवीची यात्रा आहे, ही परंपरागत चालत आलेली आहे. त्याच्यामध्ये मध्ये थोड्याशा गाड्या बैलांच्या शर्यती काही वर्ष बंद होत्या. आता गेल्या 2-3 वर्षापर्यंत सुरू झाल्यात. आम्ही नियमित प्रेमाने त्या गाड्या बैलांच्या शर्यती नेहमीप्रमाणे आपल्या ग्रामीण गावाच्या पद्धतीने या ठिकाणी पुन्हा चालू केल्या. आणि पूर्ण गाव आपला ग्रामीण असल्यामुळे एक विचारामध्ये संपूर्ण एकमेकांशी मिळून ही यात्रा आम्ही या ठिकाणी पंचांच्या नियोजनानुसार जो आमचा कॅपॅसिटीनुसार जो आमचा इनाम आहे तो 1 नंबरसाठी 71,000 रुपये, 2 नंबरसाठी 61,000 रुपये आहेत, 3 नंबरसाठी 51,000 आहेत. गेल्या वर्षी आम्ही 3च नंबर ठेवले होते, पण छोटे गाड्यावाले थोडे नाराज होतात, म्हणून ग्रामस्थांच्या सर्वांच्या विचारातून चौथ्या नंबरसाठी आम्ही 41,000 रुपये ठेवलेत. त्याच्यामध्ये 31,000 रुपये ठेवलेत. फायनलमध्ये 41, 31 आणि 21 अशा 3 प्रकारचे आम्ही फायनल ठेवले आहेत. काही घाटाचा राजा असेल त्याला काही चेस काही लोकांनी ठराविक ठेवलेले आहे, 5-5 हजाराचा असो किंवा 7-7 हजाराचा असो, किंवा घाटाचा राजा त्याच्याकरता 5,000 रुपये, 7,000 रुपये. म्हणजे ग्रामीणच्या माध्यमातून जेवढा आम्हाला प्रयत्न होईल चांगला चांगला बघ गाडी बैल आली, चांगली बैल आली तर त्यांचं पण समाधान झालं पाहिजे अशा हेतूने आम्ही जेवढा प्रयत्न होईल तेवढ्या पद्धतीने आम्ही इनाम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आखाडा आमचा छोटासा जरी असला तरी आमच्याकडे शिस्त असल्यामुळं, थोडी गावाची आमची पद्धत वेगळी असल्यामुळं आम्ही निकाल्या कुस्त्या करतो. ती पण कमीत कमी 500 रुपयापासून 5000पर्यंत आहेत. कुस्त्या निकाली होतात आणि त्याच्यावरती आमचे चांगले कार्यकर्ते आहेत. त्यामुळं कुठली कुस्ती नुरा होत नाही. नुरा झाली तर आपण ती कशी ओळखायची, याच्यामधले आमचे गावातले अनेक पट्टू तिच्यामधले खिलाडी आहेत. त्यामुळे ती अडचण आम्हाला काही येत नाही आणि ते आम्ही कार्यक्रम चांगला ठेवून संध्याकाळी तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जे आमचं काळूबाई कला नाट्य मंडळ या ठिकाणी आजही गाजतंय, त्यांच्यामुळे गावचं नाव या ठिकाणी मोठं होतंय. त्यांचं कलानाट्य संध्याकाळी अधिक सकाळी हजेरीचा कार्यक्रम तोही 2 दिवस या ठिकाणी आम्ही व्यवस्थितपणे ठेवलेला आहे आणि बाकीचा कार्यक्रम या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे आमचा निश्चितपणाने होतो. आणि अशा पद्धतीने आम्ही हा घाट आखाडा अधिकचं संध्याकाळचा करमणुकीचा कार्यक्रम ह्या पद्धतीने आमच्या गावाच्या वतीने हे नियोजन झालेलं आहे.
ठीक.
ओके.
बरं, फायनल कशी सेपरेट होणार आहे की
नाही, ते घाट हा 2 दिवस होणार आहे.
2 दिवस
आता आमच्याकडे 250 झालेत. आम्हाला संदीपने सांगितल्याप्रमाणे कदाचित 300 पर्यंत आमचे टोकन जातील. तर आम्ही जी फायनल आहे ती फायनल 2 दिवस बघू. म्हणजे जे आम्ही फायनलला काही 7,000 ठेवले, 5,000 ठेवले, 4, तर ती 2 दिवसांमधून आम्ही विभागून दिली जाणार. आणि जो काही घाटाचा राज आहे तो पहिल्या दिवशीचा पहिल्या दिवशी सेपरेट दिला जाणार, दुसऱ्या दिवसाचा तो दुसऱ्या दिवशी सेपरेट दिला जाणार. आतून आलेली बारी पहिल्या दिवसाची सेपरेट दिली जाणार आणि दुसऱ्या दिवसाची पण ती सेपरेट दिली जाणार. अशा पद्धतीने आमचं नियोजन झालेलं आहे.
बैलांचे सर्टिफिकेट जे निघतात तर ते काढण्यासाठी डॉक्टर अवेलेबल आहेत?
ते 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 डॉक्युमेंट अवेलेबल आहेत. सर्वांना आम्ही सांगितलेले आहेत. ते सर्वांचं सर्टिफिकेट आम्हाला इथं आणून देणार. जेवढे गाडी आहेत अखिल भारतीय नियमाच्या नियमानुसार जो पण काही नियम आहेत पूर्ण नियमाचं पालन करून आता आमचे अध्यक्ष समाधान ज्ञानेश्वर कोळेकर, उपाध्यक्ष या ठिकाणी संतोष शेठ बबुशा कोळेकर, या दोन्हींवरती आम्ही ती जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी त्यांनी आतापर्यंत पूर्ण पेपर्स आणि पूर्ण नियोजनबद्ध त्यांनी या ठिकाणी ओके केलेली आहे. त्यामुळे त्या पद्धतीमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या म्हणजे मानवाला दुखापत होऊ नये किंवा जनावराला दुखापत होऊ नये. आमची ठराविक पोरं आहेत, ते पकडण्यासाठी आहेत आणि आंबोलीची आम्ही सोय केलेली आहे. एखाद्या माणसाला दुखापत जर झाली तर त्याला पण योग्य वेळेमध्ये हॉस्पिटलपर्यंत कसं नेता येईल त्याची पण या ठिकाणी तयारी आम्ही आमच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहे.
तर तुम्ही आता वेळात वेळ काढून जी मुलाखत दिली तर काळूबाईच्या आई काळूबाईच्या आशीर्वादाने हा घाट खूप मोठा व्हावा, हिंदकेसरी व्हावा आणि तुम्हाला या चालू घाटासाठी खूप खूप शुभेच्छा.
निश्चितपणानं आमच्या गावाल्यांच्या पुढे त्याच्या पुढे आजच्या चांगल्या पद्धतीने घाट होईल. तुम्ही या ठिकाणी आलात, सर्वप्रथम तर आमच्या धामणे ग्रामस्थांच्या वतीने आपलंही मनापासून स्वागत आणि आपल्याला यात्रेचं निमंत्रण निश्चितपणाने तिन्ही दिवस आपण या ठिकाणी येऊ.
निमंत्रण त्याच्याबद्दल.
काळूबाईच्या आशीर्वादाने ना आमच्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची कुठलाही अपघात होत नाही.
कधी घडलं नाही आणि घडणार पण ही आमची अपेक्षा आहे, निश्चितपणे राहिलेली आणि पुढे राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.